उन्हाळा सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि मी मुलांसाठी तयार केले चॉकलेट रवा मिनी केक. अहो इतके लुसलुशीत आणि जाळीदार होतात आणि खरं सांगते अर्ध्या तासात होतात बरं का. आणि लागतं काय तर घरातलं आपलं रोजचं साहित्य. मी याला चॉकलेट रवा मिनी केक नाव दिलं, तुम्ही याला काय नाव द्याल हे मला कमेंटमध्ये सांगा. अर्ध्या तासामध्ये वीस ते पंचवीस असे छोटे छोटे केक तयार होतात. फार काही साहित्य लागत नाही, लुसलुशीत जाळीदार होतात. रेसिपी शिकायची आहे तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज फूड अँड ब्लॉग्समध्ये आज आपण करतोय चॉकलेट रवा मिनी केक. चॉकलेट रवा आप्पे करण्यासाठी आपल्याला लागेल अर्धा कप ताजं दही, पाव कप तेल, अर्धा कप आणि वर एक टेबलस्पून साखर, एक कप बारीक रवा, पाव कप मैदा, दोन ते तीन टेबलस्पून कोको पावडर, अर्धा टीस्पून बेकिंग पावडर, पाव टीस्पून बेकिंग सोडा आणि अर्धा कप दूध. पहिल्यांदा मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये घ्यायची आहे साखर. आता ही साखर आपल्याला बारीक दळून घ्यायची आहे. हे बघा, साखर अशी पूड करून घेतली. आता एक मिक्सिंग बोल घेतला आहे, त्यामध्ये घ्यायचं आहे ताजं दही आणि तेल. लक्षात घ्या, दही ताजंच घ्यायचं, नाहीतर केकला आंबट चव येईल. आता या दोन्हीलाही दोन ते तीन मिनिटांसाठी चांगलं फेटून घ्यायचं. त्याचबरोबर अजून एक गोष्ट, तेल वापरताना खूप स्ट्रॉंग वास नसलेलं तेल वापरा किंवा याऐवजी तूप पातळ करून घेतलं आणि ते मोजून घेतलं तरीही चालेल. चला, इथं मी दोन तीन मिनिटं याला फेटून घेतलं. आता यामध्ये घालायची आहे तयार करून घेतलेली पिठी साखर आणि पुन्हा एक दोन मिनिटांसाठी फेटून घेऊ, जेणेकरून साखर विरघळून चांगले एकजीव होते. शिवाय याच्यातल्या गुठळ्या पण चांगल्या मोडल्या जातात. तर दोन ते तीन मिनिटं साखर घालून आपण पुन्हा एकदा फेटून घेतलं. आता यावर एक चाळणी ठेवली आहे, यामध्ये घालूयात बारीक रवा, मैदा आणि कोको पावडर. आता या तिन्हीलाही या मिश्रणामध्ये चाळून घ्यायचं आहे. तर हे बघा, हे आपण सगळं चाळून घेतलं. यामुळं काय होतं, कोको पावडरमध्ये काही गुठळ्या असतील तर त्या व्यवस्थित चाळल्या जातात आणि लगेच मोडल्या जातात. आता आपल्याला काय करायचं आहे, हे सगळं चांगलं आधी एकजीव करून घ्यायचं आहे, लगेच दूध घालायचं नाही. या आधी जे आपण ओले जिन्नस घातले त्यामध्ये याला चांगलं मिक्स करून घेतलं. हे बघा, हे खूप घट्ट आहे. आता थोडं थोडं दूध घालून गुठळ्या मोडत मोडत याचं मऊसूत मिश्रण करायचं आहे. दूध घालत असताना हे मी गरम करून गार केलेलं दूध आहे आणि ते थोडं थोडं करून घालायचं, लागेल तसं घालायचं, म्हणजे गुठळ्या व्यवस्थित मोडता येतात. तर हे बघा, सगळं दूध यामध्ये मी घातलं आणि हे आपलं असं मिश्रण तयार झालं आहे. आता आपण रवा घातलाय, तो चांगला भिजावा म्हणून याच्यावर झाकून याला पंधरा मिनिटं असंच ठेवून देऊ. तर पंधरा वीस मिनिट झालेली आहेत. रवा बघा मस्त भिजलेला आहे आणि रव्याने पाणी किंवा दूध ओढून घेतल्यामुळे हे थोडं घट्ट वाटतंय. अगदीच लागलं तर वरून थोडंसं दूध घालता येतं. आता यामध्ये घालायची आहे बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा. या दोन्हीलाही चांगलं मिक्स करूयात. यामध्येच आपण थोडंसं दूध घालू, साधारण एक ते दोन टेबलस्पून दूध मी वाढवलं आणि याला चांगलं एकजीव करून घेऊ.
लक्षात घ्या, बेकिंग पावडर आणि सोडा चांगले मिक्स करून घ्यायचे. दोन ते तीन मिनिटं मिसळत राहा, म्हणजे ते एकसारखे मिसळले गेले की कुठल्याही प्रकारचा केक सगळीकडनं एकसारखा फुगतो. चला तर याला मी छान मिक्स करून घेतलं आहे. आपलं मिश्रण तयार झालं आहे. लगेच आपण मिनी केक करायला घेऊ. तर इथं मी आप्पे पात्रामध्ये करणार आहे, त्यामुळे आप्पे पात्र गरम करायला ठेवलं. त्याला मी तूप लावून घेते आहे, तुम्ही तेलही लावू शकता. आता आप्पे पात्र मध्यम गरम होऊन द्यायचं आहे. हे बघा, हे मध्यम गरम झालं. आता प्रत्येक साच्यामध्ये एक एक टेबलस्पून मिश्रण ओतायचं आहे. शक्यतो सुरुवात करताना कडेपासून करायची. मग तुम्ही साधे आप्पे करताय, डाळ तांदळाचे किंवा केक करताय, कडेनी मिश्रण भरायला सुरुवात करायची आणि मग मधला जो साचा असतो त्यामध्ये मिश्रण भरायचं, कारण मध्ये आत जास्त असते तर मधला आप्पे जो कुठला पदार्थ आहे तो जास्त शेकला जातो म्हणून. तर सगळे साचे मी भरून घेतले. आता गॅस एकदम कर कमी ठेवायचा, याच्यावर झाकण ठेवायचं आणि याला साधारण चार ते पाच मिनिटं मंद आचेवर असंच ठेवायचं. कमीत कमी पहिले दोन मिनिट याला उघडून बघायचं नाही. तर साधारण चार ते पाच मिनिटांनी चेक करूयात. तर हे बघा, याच्यामध्ये मी टूथपिक रोवून बघतेय तर व्यवस्थित ती क्लीन येते. याचा अर्थ आपलं मिश्रण आतमध्ये ओलं नाही, छान बेक झालेलं आहे. आता हे आप्पे लगेच काढून घ्यायचे. हे बघा, अगदी सहज निघतात आप्पे आणि रंग पण बघा किती मस्त आला आहे आणि छान शेकले गेलेले आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही दुसऱ्या बाजूने सुद्धा थोडंसं शेकून घेऊ शकता, पण गरज पडणार नाही. आता आप्पे पात्र नॉनस्टिकचं असेल तर पुन्हा तूप लावण्याची गरज नाही आहे. डायरेक्ट तुम्ही मिश्रण सोडून उरलेल्या मिश्रणाचे आप्पे असेच करून घेऊ शकता. फक्त लक्षात घ्या, दुसरी बॅचपासून मिश्रण किंवा आप्पे तयार व्हायला खूप कमी वेळ लागतो, अगदी तीन चार मिनिटांमध्ये तयार होतात. पहिल्या बॅचला जरा जास्त वेळ लागतो. तर अशा प्रकारे आपले सगळे आप्पे तयार झाले. तर तयार झाले चॉकलेट रवा आप्पे किंवा मिनी केक. तर बघितलं किती सोपी रेसिपी होती. काहीसुद्धा करायचं नाही, सगळं मिसळायचं, आप्पे पात्र गरम करायचं आणि एक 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 बॅच काढायची. इतकं सोपं आहे. तुम्ही पाहिजे तर याला वरून असं चॉकलेट गनाश वगैरे टाकून अजून थोडंसं अट्रॅक्टिव्ह करू शकता. तर करून बघा ही रेसिपी, कमेंटमध्ये सांगा की कशी वाटली. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हॅपी कुकिंग.